Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. बॉलिवूडचा सुपरस्टार अक्षय कुमार बद्दल नुकतीच एक बातमी समोर आली आहे. अक्षय नुकताच एका कार्यक्रमासाठी जम्मूमध्ये आला होता. 12 ऑगस्ट रोजी तो विमानतळावरून एका अलिशान रेंज रोव्हर कारमधून शहरात आला, पण त्याची ही कार जप्त करण्यात आली आहे. अक्षयच्या कारच्या काचांवर काळ्या काचा लावलेल्या होत्या. ट्रॅफिक पोलिसांच्या मते वाहन चालवताना अशा टिंटेड ग्लासचा वापर करण्यावर कायद्यानं बंदी आहे. त्यामुळे पोलिसांनी तत्काळ कार थांबवून ती जप्त केली आहे. ही घटना डोगरा चौकाजवळ घडली आहे. पोलिसांनी सांगितलंय की वाहनाच्या खिडक्यांवरील काळ्या काचा लावल्यानं आतमध्ये दिसणं कठीण होतंय. भारताची पहिली मिस युनिव्हर्स म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री सुष्मिता सेन हे अभिनय क्षेत्रातील देखील मोठं नाव आहे. अवघ्या 18व्या वर्षी अभिनेत्रीनं मिस युनिव्हर्सचा किताब जिंकला होता. त्यानंतर ती अभिनय क्षेत्राकडे वळली आणि बॉलिवूडमधून स्वतःला सिद्ध करून दाखवलं. आजवर या अभिनेत्रीनं अनेक सुपरहिट चित्रपट इंडस्ट्रीला दिलेत. अलीकडेच सुष्मिता सेनच्या ताली या वेब सिरीजमुळे प्रचंड चर्चेत ती आली आहे. या वेब सिरीजला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळालाय, परंतु या अभिनेत्रीवर सध्या काम मागण्याची वेळ आली आहे बरं का. याबाबत एका मुलाखतीमध्ये अभिनेत्रीनं खदखद व्यक्त केली आहे. काही महिन्यांपूर्वी शेफाली जरीवालाचं निधन झालंय आणि सर्वांना मोठा धक्का बसला. टीव्ही अभिनेता पराग त्यागीनं दिवंगत पत्नी शेफाली जरीवालाच्या लग्नाच्या वाढदिवशी भावनिक आठवणी शेअर केल्यात. 12 ऑगस्ट रोजी त्यांच्या लग्नाला 11 वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं परागनं इंस्टाग्रामवर एक खास व्हिडिओ टाकला. त्यात पराग आणि शेफाली यांनी जे सुखद क्षण एकत्र घालवले त्याच्या आठवणी दिसत आहेत. परागनं शेफाली सोबतचे व्हिडिओ शेअर करून कॅप्शनमध्ये लिहिलंय की माझं प्रेम, माझी जान, माझी परी. 15 वर्षापूर्वी तुला पाहिलं आणि मला जाणवलं की तूच माझ्यासाठी आहेस. 11 वर्षापूर्वी तू माझी झालीस. तू मला इतकं प्रेम दिलंस की मी त्यासाठी पात्रही नव्हतो. तू माझं आयुष्य सुंदर केलंस. शेवटच्या श्वासापर्यंत आणि त्यानंतरही मी तुला प्रेम करत राहील. 12 ऑगस्ट 2010 पासून आपण कायम एकत्र आहोत. बॉलिवूडमधून एक वाईट बातमी समोर आली आहे. 60 आणि 70च्या दशकात सहकलाकार म्हणून विशेष ओळख मिळवलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री नाझिमा यांचं निधन झालंय. 11 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईत राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या 77 वर्षाच्या होत्या. नाझिमा दादर इथं 2 मुलांसोबत राहत होत्या. त्यांच्या निधनाची माहिती कुटुंबियांनी आणि जवळच्या मित्रपरिवाराने दिली आहे.
लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा चित्रपट 14 फेब्रुवारी 2025 रोजी प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात विकी कौशल, रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना मुख्य भूमिकेत होते. या चित्रपटानं जगभरात 800 कोटी रुपयांचा गल्ला जमवत बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला. 2025 मधील सगळ्यात जास्त कमाई करणारा हा चित्रपट त्याचा पहिला क्रमांक आहे. आणि अशातच आता स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं हा चित्रपट हिंदी आणि मराठी भाषेतून मोठ्या पडद्यावर येणार आहे. हा चित्रपट छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रमी पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या अद्वितीय जीवन प्रवासावर आधारित असून मुघल साम्राज्याविरुद्ध त्यांच्या शौर्यपूर्ण लढ्याची गाथा पडद्यावर साकारण्यात आली आहे. प्रेक्षक हो, Gossip कल्लामध्ये आज आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.